या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमनपदी अपेक्षेप्रमाणे दिलीप माने यांनीच बाजी मारली आहे. उपसभापतीच्या खुर्चीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपले समर्थक सुनील कळके यांना बसवले, तर सुरेश हसापुरे यांना मात्र दोन वर्षानंतर संधी मिळणार असल्याचे समजले. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभापती पदासाठी केवळ दिलीप माने यांचा एकच अर्ज आल्याने त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा गायकवाड यांनी केली. उपसभापती पदासाठी सुनील कळके यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांचीही बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते नूतन चेअरमन दिलीप माने यांचा, तर आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन व्हाईस चेअरमन सुनील कळके यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक मनीष देशमुख, रामप्पा चिवडशेट्टी, अतुल गायकवाड यांनी नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना शुभेच्छा दिल्या. माने यांची निवड झाल्याचे समजताच बाहेर मुक्त गुलालाची उधळण करून कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.